प्रियाच्या रूममध्ये मधुभाऊंच्या हाती लागणार सायलीच्या लहानपणीचा फोटो. सायली हीच तन्वी आहे हे सत्य येणार सर्वांच्या समोर. तर ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे सायली, अर्जुन आणि मधुभाऊ हे प्रियांच्या रूममध्ये जाऊन साक्षीच्या विरोधात पुराव्यांची शोधाशोध करतात. तर आपण पाहिलं आहे की साक्षी आता जेलमधून सुटून बाहेर आलेली आहे. अर्जुन आणि सायलीला माहिती असतं की प्रिया ही महिपत आणि साक्षीला मिळालेली आहे. प्रिया, महिपत आणि साक्षी यांचं सत्य बाहेर काढण्यासाठी अर्जुन सायली आणि मधुभाऊंच्या समोर हात पुढे करून म्हणतो, हीच वेळ आहे प्रियाच्या रूममध्ये जाऊन विलास मर्डर केसच्या विरोधात आपल्या हाती काही पुरावे लागतात का हे पाहण्याची. आणि मग तिघेही जण एकमेकांच्या हातात हात देतात आणि प्रिया रूममध्ये नसताना तिच्या रूममध्ये जातात आणि तिच्या रूमची पूर्ण शोधाशोध सुरू करतात की त्यांना कोणते पुरावे भेटतात का. त्यांची शोधाशोध सुरू असतानाच मधुभाऊंना एक सुटकेस मिळतं. त्या सुटकेसमध्ये प्रियाच्या लहानपणीच्या वस्तू असलेलं गाठोडं असतं आणि त्याच्याच खाली मधुभाऊंना सायलीच्या लहानपणीचा फोटो सापडतो. तो फोटो पाहून मधुभाऊ एकदम शॉक होतात आणि ते आश्चर्याने म्हणतात की प्रियाच्या कपाटात सायलीच्या लहानपणीचा फोटो कसा काय. त्यांना आता प्रियावरती संशय आलेला असतो. ते स्वतःशीच म्हणतात की म्हणजे सायलीच्या बाबतीत प्रिया काहीतरी गडबड तर नाही करत आहे ना. तर आता प्रियाचं सत्य लवकरच सगळ्यांच्या समोर येणार आहे, कारण मधुभाऊ जेव्हा हा फोटो अर्जुन आणि सायलीला दाखवतील आणि त्यांना सांगतील की हा सायलीच्या लहानपणीचा फोटो आहे, तेव्हा अर्जुन आणि सायलीला समजणार की हा फोटो तर प्रियाने तिचा आहे असं सांगितलं होतं आणि अशा प्रकारे सत्य हे सगळ्यांच्या समोर येईल. तर मालिकेत हा आलेला ट्विस्ट तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.